नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनीनो, भक्ती फार्मच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. टायटल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की काहीतरी वेगळा विषय आहे किंवा वेगळं काहीतरी घडलंय म्हणून हा आजचा विषय असणार आहे. जशा प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी येतात व्यवसाय करत असताना किंवा आणखी काय कुठल्या कुठल्या अडचणी येतच असतात माणसाला, तशाच अडचणी आमच्या आयुष्यात आल्या. जेव्हापासून आम्ही हा व्यवसाय करायला लागलोय व्यवस्थित चालू होतं, पण हळूहळू जशी आपली प्रगती होत गेली, सगळं व्यवस्थित केलं, डेव्हलप केलं, बरेच पैसे इथं खर्च केले आणि एक मेहनत मुळात म्हणजे एवढी मेहनत दोघांनी केलं केली की हे जे काय उभं केलं ते दोघांनी मिळून केलं आणि वेळ पण गेला, पैसा गेला आणि आता असं वाटायला लागलं आता आपण जेवढी मेहनत केली ते त्याचं फळ मिळायला लागलं, चांगलं व्हायला लागलं. पण अचानक अशा वाईट घटना घडत गेल्या की जे मांडलेला खेळ आहे ना तो सगळा मोडावा लागला. अशा प्रकार झाला. एक सापशिडीच्या खेळाप्रमाणे चांगलं <laughs> पुढं पुढं गेलो आणि परत जसा एक मोठा साप येतो आणि आपल्याला गिळून आपण परत झिरो देतो, तसं झालंय आमचं. पुन्हा झिरोत आलंय आणि आता पुन्हा झिरोपासून सुरुवात करावी लागणार आहे. हे सगळं असं आयुष्यात घडलं. मग हा व्हिडिओ करायचं हेच कारण होतं की बऱ्याच जणांच्या आयुष्यात अशा घटना घडतात, त्यामुळे अशा जरी घटना घडल्या आयुष्यात, जरी आपल्या वाईट गोष्टी झाल्या तरी आपण त्या म्हणजे त्या गोष्टींना भिवून तिथंच न थांबता आपण पुढे जावा व पुढचा मार्ग निवडावा. एखादा जरी आपला दरवाजा बंद झाला तर देवानं दुसरा दरवाजा उघडलेला असतोच, त्या दरवाजा शोधा. असं म्हणू नका की सगळं आता संपलंय, संपत कधीच नसतं. काही वाईट घडलं तर त्यात तेच त्यातून चांगलं शोधायचं असतं आणि जे काय होतं ते चांगल्यासाठीच होतं, असा विचार करून आपण पुढे जायचं. कदाचित देवाला असं वाटत असेल तुमचं इथं छोटं आहे, तुम्ही मोठ्यापासून सुरुवात करा, आणखी पुढे जावा, चांगल्या गोष्टी करताय, चांगलं कर नियोजन चांगलं आहे, असं ह्यासाठी आपल्याला देव मदत करतच असतो, तशी माणसं आपल्या आयुष्यात आणत असतोय. त्यामुळे अशा वाईट घटनाला तुम्ही डग न डगमगता पुढे जावं, हाच ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला सांगण्याचा उद्देश आहे. तर आता तुम्ही बघताय ह्या ठिकाणी मी उभी आहे, इथं हे आपलं शेड आहे पिल्लांसाठी म्हणून, आतमध्ये पिल्लं पण आहेत. हे इथं हे पिल्लं आहेत बघा. आणि आता बाक बाकीचं तुम्हाला दाखवते. आजूबाजूला तुम्ही जर वातावरण म्हणजे इथला आजूबाजूचा परिसर जर बघताय, इथं एक शेड होता आपल्या मोठ्या कोंबड्यांसाठी, ते शेड दिसत नाही इथं. आजूबाजूला एवढा म्हणजे पसारा झाला, इथं दिसायला ना एवढं सुंदर दिसत होतं. इथं येणारी जाणारी म्हणायचे किती छान वाटतंय, किती करमतंय, आणि असं केलंच होतं इथं. आम्हाला पण इथनं कुठं जावं वाटायचं नाही, एवढं छान होतं. मध्ये तुम्ही एक व्हिडिओ बघितला झाडांचा, झाडं कशी हिरवीगार वगैरे सगळं झालं होतं. पण ते खरं सांगते, ते मुलांचा खेळ कसा असतो ते असा हे करून टाकतात, मोडून टाकतात, तसंच आयुष्यात झालं. अक्षरशः सगळं मोडल्यासारखं झालं. ही घराची अवस्था अशी झाली. म्हणजे आता तुम्ही ह्या व्हिडिओमधनं आम्हाला आमची परिस्थिती सांगायची नाहीये की बाबा असं परिस्थिती झाली म्हणून नाही. ह्याच्यात ना बऱ्याच लोकांनी आम्हाला मदत पण केली आणि कोणाच्या पण आयुष्यात असं घडू शकतं. त्यामुळे असं घडल्यावर तुम्ही डगमगू नका, पुढचा मार्ग निवडा, हेच ह्या व्हिडिओमधनं सांगायचंय. तर झालं काय, अगदी डिसेंबरपासून आमच्या पाठीमागं हे असं चालू आहे. कोंबड्या आपल्या चांगल्या पाचशे कोंबड्या आपण तयार केल्या, सगळं व्यवस्थित झालं, पॅरेंट बॅच तयार झाली. आता ऑर्डर यायला लागल्या, पिल्लं वगैरे आम्ही चांगली तयार करायला लागलो. आणि जसे आमचे सहकारी आहेत आम्हाला अंडी देतात, खडूक कोंबड्या वगैरे देतात किंवा काही पिल्लं काढून देतात. तर असे बरेच जण जास्त लोक भेटायला लागली, ग्रुप मोठा झाला, चांगलं काम करायला लागलो, ऑर्डर यायला लागल्या. आणि जसं काय काय ऑर्डर आम्हाला पूर्ण पण करता आल्या नाहीत ह्या प्रॉब्लेममुळं. तर प्रॉब्लेम नक्की काय झाला की जास्त कोंबड्या झाल्यानंतर कसं आहे ना, आता तुम्हाला तर जगाची रीत सगळ्यांना माहितीच आहे, एखाद्याच्या असं नवीन माणूस येतोय, तो चांगलं सुरुवात केली, ते बघून आजूबाजूवाल्या लोकांना जरा असं वाटतं की बाबा की ह्यांनी एवढं केलं. आमच्या तोंडावर पण बोलली लोक की तुम्ही पाठीमागणं येऊन एवढ्या कोंबड्या वगैरे बसवता, इथं दारा सगळीकडे कोंबड्या बसवलेल्या असायच्या, सगळीकडेच इथं पिल्लं असायची. तेव्हा आपण शेडमध्ये सांभाळत नव्हतो, मग ती येणार बघणार कसं नियोजन, आम्हाला असं वाटायचं एक चांगल्या भावनेला म्हणतात, पण लोक कसे असतात तोंडावर गोड बोलतात आणि पाठीमागं आपल्या त्यांच्या कुरघोडी करणं चालू असतं. पण आपल्या डोक्यात चांगला विचार असतो, आपल्याला वाटतं आपला विचार चांगला आहे म्हणजे समोरचा माणूस पण त्या चांगल्या विचाराने करत असेल, पण तसं नसतं. तर त्यांच्या दुसऱ्यांच्या रानात कोंबड्या वगैरे गेल्या का ते मग तिथंच गायब वगैरे व्हायच्या कोंबड्या. भांडणं एवढी सुरू झाली आजूबाजूच्या लोकांची की हर गोष्टीत त्यांना म्हणजे त्रास द्यायला सुरुवात केली. त्यामुळे एक असं मानसिक मानसिक संतुलन एकदम हे झाल्यासारखं झालं. काय काय करावं काय सुचत नव्हतं. एवढं चांगलं असं वाटायचं, एवढं चांगलं केलं, एवढी मेहनत करतोय आपण, एवढं चांगलं नियोजन बसलंय आपलं, सगळं व्यवस्थित चाललं असताना हे असं का आपल्या पाठीमागं सारखं वाटायचं. त्यानंतर बऱ्याच व्ह्युअर्सना आम्ही म्हणायचो बघा की येऊ नका की फार्मवर, तर कसं आहे सगळ्या अडचणी सांगता येत नाही. येऊ नको म्हणलं तरी बरेच जण यायचे, पण यायचे त्यांनी आम्हाला वाईट काय सांगितलं नाही, प्रत्येकाने चांगलं सांगितलं. जे बरेच जण आहेत की त्यांना माहिती आहे आपली परिस्थिती काय झाली किंवा आजूबाजूच्या लोकांनी कसा आपल्याला त्रास दिला आहे, बऱ्याच जणांना माहिती आहे. त्यांनी येऊन बऱ्याच लोकांनी चांगल्या गोष्टी सांगितल्या, की मोटिवेट केला. आम्ही आमच्या व्हिडिओतनं तुम्ही मोटिवेट होताय, पण बऱ्याच व्ह्युअर्स अशा आहेत की ज्यांनी आम्हाला मोटिवेट केलं की जरी अशा अडचणी आल्या तर तुम्ही घाबरू नका किंवा डगमगू नका. काही काही असे आहेत की त्यांनी सांगितलं जर तुम्ही तुम्हाला एवढ्या म्हणजे ह्या जागेतच काय आहे, तुम्ही इथं डेव्हलप केलंय, तुम्ही अजून दुसरीकडे जाऊन करू शकताय. बरेच जण असे आहेत की ते म्हटले की आमच्या इथं या एक व्ह्युअर्स होते, त्यांनी सांगितलं आमच्या इथं पंचवीस एकर आहे, तुम्ही तिथं येऊन डेव्हलप करा, तुम्हाला काय मला देऊ वाटलं तर द्या, नाही तर तुमची तुम्ही स्वतः हे करा, माझं काय पंचवीस एकर रान आहे त्यात तुम्ही एक एकर जरी केलं तरी तुमच्यासाठी भरपूर. असं म्हणजे एक मोटिवेट करत गेले लोक. त्यातनं आम्हाला पण असं वाटायला लागलं बाबा आपण बघूया दुसरीकडे. तर झालं काय, ज्या ठिकाणी आम्ही अंडी गोळा करायला जात होतो, कोंबड्या वगैरे आणत त्यांच्या इथं जायचो, मग इथं थांबू वाटायचं नाही, हे सारखं आजूबाजूला लोकांचा त्रास असायचा. म्हणून आम्ही खरं तर जास्त करून अंडी आणायला जातो ना त्यांच्या इथं जायचं. मग तिथं गेल्यावर बसल्यावर असाच गावातला विषय माहिती असतो, मग भांडणं झाले, एवढी भांडणं झाली की ते अगदी पोलीस स्टेशनपर्यंत वगैरे सगळं गेलं. इथं राहणंच तसं थोडक्यात मुश्किल झालं. मग ते बोलत बोलत त्या एक व्ह्युअर्स आहेत आमच्या प्रियंका शिंदे म्हणून, मध्ये पण आपण त्यांचा व्हिडिओ केला. त्या कशा अगदी घरातल्यासारख्या झालेल्या आहेत. त्यांनी वेळोवेळी बरीच मदत केली होती आपल्याला. मग त्यांनी सांगितलं की त्यांच्या शे शेजारी एक क्षेत्र आहे त्यांच्याच चुलत सासऱ्यांचं म्हणून. मग त्यांनी ते आम्हाला सांगितलं की तुम्ही इथं येऊन राहू शकता, इथं डेव्हलप करा. मोठ्या कोंबड्या तर इथं करणं अवघड आहे, कारण आता जर आपण चार पाचशे कोंबड्या केल्या तर त्याच्यातल्या कंपाऊंड केलं तर कोंबडी जाऊ शकते, कधीही जाऊ शकते एक दोन. मग तेवढ्या त्या गोष्टीवरनं परत भांडणं, आपल्याला मूळ भांडणं करायचं आहे का पुढं जायचं आहे, आपला व्यवसाय वाढ वाढवायचा आहे, ह्या असल्या घाणीत पडून चालत नाही. आपल्याला काय करायचं असेल ते आपण पुढे जाऊन करावं. अशा वाईट घटनाकडे लक्ष देणं, त्यांच्याबरोबर भांडतच बसणं, काय काय लोकांचं असतं ते भांडला तर मी कमी आहे का असं करा, कमी कोण कोणाला नसतं, पण आपण आयुष्यात जे जन्म घेतलाय तो असं भांडणं करणं, इतर कुरघोडी करण्यासाठी नाही, आयुष्यात काहीतरी करावं, आपल्या मुलाबाळांसाठी काहीतरी करून ठेवावं, ह्या उद्देशानं आम- आम्ही त्यांचं म्हणणं ऐकलं की बाबा बरोबर आहे ह्यांचं, म्हणून मग आम्ही तिथं त्या ठिकाणी जाऊन बघितलं कसं आहे काय. तर आजूबाजूला फक्त त्यांची एकट्याची वस्ती आहे, दुसरं असं कोण नाही. आणि नऊ साडेनऊ एकर ते क्षेत्र आहे, त्यामुळं बऱ्याच शेजारी पाजारी नसणार आहेत, कोंबड्या भरपूर आपण करू शकतो. मग हे तिथं नियोजन आम्ही ठरवलं. आणि इथं आता पिल्लं आहेत, हे शे शेड इथं आहे, ते ते शेड काढून तिथं करायला सुरुवात केलेली आहे. आणि इथं पण अगोदर पिल्लं होती तर तीनशे पिल्लं आमची चोरीला गेली, तरी पण आम्ही त्याच्यातनं म्हटलं जाऊ दे, आपल्या नशिबातलं तर काही गेलेलं नाही. परत इथं मका ठेवलेली, पोतभर मका गायब, म्हणजे असं बऱ्याच वस्तू आम्ही अंडी आणायला वगैरे गेलो का गायब व्हायच्या. इथं कॅमेरा बसवलेला असतोय, पण कसं आहे ना, लाईटची पण इथं अशी सोय नव्हती की लाईट नसली का मग ते काम केलेलं. पण आपण बोलायला कोणाला जायचं की आपण बघितलंय का म्हणजे असं नेताना, तरी बऱ्याच ठिकाणी आम्ही आजूबाजूला केली चौकशी, पण काय आहे, नेणाऱ्याने काय आपल्याला सांगून नेणार आहे किंवा आपल्याला माहिती पडू देणार आहे का. अशा घटना घडल्या, एवढ्या वाईट वाईट घटना घडल्या, आर्थिक नुकसान झालं, मानसिक टेन्शन, बऱ्याच बऱ्याच गोष्टी घडल्या ह्या ह्या दिवसात. पण व्ह्युअर्स येतात, काही वयस्कर व्ह्युअर्स असतात की त्यांना जीवनाचा अनुभव आपल्यापेक्षा जास्त असतो. त्यांनी बऱ्याच जणांनी सांगितलं की टेन्शन आलं तरी टेन्शन पायाखाली घ्यायचं आणि त्या टेन्शनवर उभं राहायचं आणि आपला मार्ग पुढे चालू ठेवायचा. अशा बऱ्याच चांगल्या चांगल्या गोष्टी सांगितल्या. मग एक उत्साह आला, मनोबल वाढलं की बाबा एव आणि त्यांनी त्यांच्या पण आयुष्यातले सांगायचे, आमच्या पण आयुष्यात, म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात वाईट घटना घडतात, असं नाही की आपल्याच आयुष्यात वाईट घटना घडल्यात म्हणून आपण हे सगळं थांबवून की बाबा नकोच आपल्याला हा करायला व्यवसाय. आणि हा व्यवसाय एवढ्या अडचणीतनं पण आम्ही करतो, ह्याला कारण काय माहिती आहे का, की ह्या व्यवसायात जर आपण पुढे चांगल्या पद्धतीने नियोजन केलं तर भरपूर पैसा येऊ शकतो, आपली प्रगती चांगली होऊ शकते. असं नाही की आज समजा आम्ही आता हे बंद केलं तर तुम्ही लोक असं विचार करणार की बाबा तुम्हाला जर सत्य परिस्थिती आम्ही सांगितली नाही तर असा विचार करणार की ह्या व्यवसायात परवडत नसेल म्हणून भक्ती ॲग्रो फार्मने त्यांचा व्यवसाय बंद केला. तर ह्या व्यवसायात परवडतं, चांगलं नियोजन केलं, सगळं होतं, फक्त ह्या अडचणी येऊ शकतात, तुमच्या पण आयुष्यात अडचणी येऊ शकतात. तुम्ही व्यवसाय मांडल्यावर अशी लोकं तुम्हाला भेटणार आहेत, त्या लोकांपासून अगोदरच आपलं नियोजन व्यवस्थित ठेवून सावध होऊन सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत.
तर आज आता तुम्ही हे बघितलं, इथं फार्मची अवस्था अशी झालेली आहे. इथं काय म्हणजे आता सगळं मोडकळीला आलेलं आहे. तर आम्ही नवीन ठिकाणी कुठे डेव्हलप केले हे तुम्हाला मी दाखवते. तर आता आपण आम्ही तिकडे जाणार आहे, तर तिथं आपण बघूया कसं नियोजन आहे, तिथं फार्म कसं आहे, घर कसं आहे किंवा आजूबाजू वातावरण कसं आहे, सगळं आपण तिथं गेल्यानंतर बघूया. तर आता आपण हे नवीन ठिकाणी आलेलो आहोत. आपलं जे जुना फार्म आहे तिथून हे एक किलोमीटर अंतरावर आहे, म्हणजे जास्त लांब नाही. आपलं जे स्वतः म्हणजे गाव आहे, काळमवाडी जे आमचं गाव आहे त्या गावातच आम्ही आहोत. आणि ह्या गावातच आम्हाला इथंच बाजूबाजूला क्षेत्र पाहिजे होतं. बऱ्याच लोकांनी म्हणजे व्ह्युअर्सनी आम्हाला सांगितलं होतं की आमच्या इकडे या आणि तुमचा व्यवसाय आहे तो तुम्ही वाढवा. जसं की पुण्याचे एक भोसले म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलेलं की तुम्ही ह्या साईडला या आणि इथं मी तुम्हाला आर्थिक मदत करतो, तुमचं काय कोंबडी पालनाचा व्यवसाय आहे तो तुम्ही इथे डेव्हलप करा. पण तिकडे न जाण्याचं कारण म्हणजे इथे बऱ्याच अशा आपल्या महिला आहेत, म्हणजे एक ग्रुप आहे माझा बारा जणींचा, आणि त्या महिला आहेत त्यांनी म्हणजे आमच्याकडे सुरुवातीला आम्हाला कोंबड्या देत होत्या, खुडूक कोंबड्या, अंडे वगैरे देत होत्या. मग त्यांनी आता काय केलंय, आपल्या भरोशावर कोंबडी पालन व्यवसाय वाढवलाय. बऱ्याच महिला आहेत की ते आता वीस वीस कोंबड्या बसवायला लागल्या आहेत, आपल्याला पिल्लं देतात. मग जर अशा ह्याच्यात आपल्या अडचणीमुळे आपण जर दुसरीकडे गेलो तर इथल्या महिलांचा सगळ्यांचा रोजगार थांबू शकतो की आपल्यामुळे त्यांना दोन पैसे मिळायला लागलेत. ह्या हेतूने मग आम्ही इथंच यायचं नियोजन केले आणि आपलेच एक सहकारी आहेत प्रि, त्यांनीच आम्हाला हे क्षेत्र दाखवलं, नवीन ठिकाणी या, नव्याने सुरुवात करा, आम्ही तुमच्या मदतीला आहोत असं म्हणून त्यांनी आम्हाला आर्थिक मदत केली, मानसिक आधार दिला. अशी चांगली लोकं समाजात आहेत, जगात फक्त वाईट लोकं नाही, चांगली पण माणसं आहेत. त्या चांगल्या लोकांच्या सानिध्यात राहून त्यांच्या साथीने आपण पुढे जायचं आहे. आता हे आमचे झाले सहकारी, त्याचबरोबर आपले जे व्ह्युअर्स आहेत त्या व्ह्युअर्सनी पण आम्हाला बरीच मदत केलेली आहे. बरेच जण असे फोन करतात की असे काही काही व्ह्युअर्स आहेत की त्यांना परिस्थिती माहिती आहे आपली, त्यांनी कॉन्टॅक्ट करतात आपल्याशी, वेळच्या वेळी बोलतात की बाबा असं नाही असं करा, की मोटिवेट करत असतात की आता तुम्ही घेतलं हे रा क्षेत्र तर ह्याच्यात व्यवस्थित जास्त करू शकताय, त्या डबक्यात न राहता तुम्ही बाहेर पडा. आता सुरुवातीला बघा आम्ही डिसेंबरमध्ये डिसेंबर जानेवारीमध्ये ऑर्डर द्यायच्या होत्या, त्यावेळेस जरा ग्रुप मोठा होता, त्यावेळेस पण कसं आहे ना, अडचणी एकदा यायला लागल्या काही येतच राहतात. त्या पद्धतीने काही लोकांनी आम्हाला पिल्लं दिली नाही, त्यामुळे आम्ही पुढं आपले जे ऑर्डर होते त्या पूर्ण करू शकलो नव्हतो. दोन तीन जणांच्याच होत्या जे आम्ही पूर्ण करू शकलो नव्हतो, पण आम्ही त्यांचे पैसे परत दिले. काय काय आहेत की त्यांचे आम्ही व्याजासहित पैसे परत दिलेत. की परिस्थिती म्हणजे काही काही लोक जाणून घेतात परिस्थिती, की त्या लोक बोलले की आम्हाला व्याज नको, तुम्ही आपले थोडे थोडे पैसे जसे येतील तसे द्या. तर ते त्यांचे आम्ही थोडे थोडे पैसे दिले. जसं की एक मुलानी म्हणून आहेत, त्यांनी आपले थोडे थोडे करून पैसे घेतले. एक तर सांगायचं झाले तर सातारचे एक आहेत सावंत म्हणून. तर अशा लोकांनी आपल्याला आम्हाला वेळोवेळी जाणून घेतलं, मदत केली, त्या लोकांचे आभार पण मानायचे होते, त्यासाठी हा व्हिडिओ केला. तर ह्या व्हिडिओमधनं एक सांगायचं आहे की तुम्ही कुठल्याही गोष्टीला असं म्हणजे अडचणी आल्या तर डगमगू नका. अडचणी तर येतच राहतात. आपली परिस्थिती खंबीर असली तर आपण कुठल्याही गोष्टीला सामोरं जाऊ शकतो. कसं आहे, जग हे रडवायला बसले म्हणून आपण रडायचं नाही, आपण हसतच आपलं काम करायचं. त्या जगात वाईट माणसं आहेत तशी चांगली पण माणसं आहेत. देवाने काय अशी सगळीच माणसं खराब बनवली नाही, तो येऊ शकत नाही स्वतः आपल्या मदतीला, पण माणसं पाठवत असतो चांगली, त्यांच्या ह्यानं आपण आपल्या अडचणीवर मात करून पुढे जायचं असतं. तर आता ह्या ठिकाणी सांगायचं म्हणजे तर चांगलं वाईटातून आमचं चांगलं झालं, वाईट गोष्टी घडल्या, त्याच गोष्टी जर आमच्याबरोबर घडल्या नसतं तर हे आम्हाला नऊ एकर क्षेत्र मिळालं नसतं. आता आम्ही एवढ्या लोकांबरोबर कॉन्ट्रॅक्ट केले, आता कटिंग शॉपवाल्यांना आम्ही माल देणार आहोत, म्हणजे आमची प्रगती वाढायला लागलेली आहे. तसेच आपण स्वतः इथं माल तयार करू शकतो. आणि दुसरं म्हणजे मानसिक, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पण सांगायची की आपलं मानसिक संतुलन चांगलं असेल, आपण डिस्टर्ब नसू, त्यावेळेस आपण काम करू शकतो चांगलं. तर आता आम्ही सगळ्या गोष्टीतून बाहेर पडलेलो आहे, शून्यातून परत सुरुवात करावं लागलो आहोत. आणि इथं वातावरण चांगलं आहे, म्हणजे आजूबाजूला त्रास देणारी कोण नाहीत. आणि व्ह्युअर्सना आम्ही अगोदर म्हणत होतो की तुम्ही येऊ नका, त्याला काही कारणं होती, तिथं शेजारी पाजारी होती, त्यांच्या वाटेतून दारातून आलो किंवा त्यांच्या दारात त्यांनी गाडी लावली का त्याच्यावरून ती मग आम्हाला कुरकुर करायची, तुमची लोकं येतात म्हणून आम्ही सांगत होतो. पण कसं हे त्यावेळेस सांगणं चुकीचं होतं म्हणून आम्ही त्या गोष्टी सांगितल्या नाहीत. पण आत्ता ह्या ठिकाणी नवीन ठिकाणी आलोय, तुम्हाला कधी यायचं असेल, कुठल्याही व्ह्युअर्सना यायचं असेल तर ह्या ठिकाणी येऊ शकता. इथं राहायला घर वगैरे आहे व्यवस्थित, की घर बांधायची गरज नाही, म्हणजे आम्हाला इथं येऊन की घर आयतंच होतं. आणि कोण आलं तर त्यांना सोयी होऊ शकतात व्ह्युअरच्या, की इथं राहायला अडचणी नाही किंवा एखादे म्हणजे राहते जरी आले तरी अडचण नाही, असं इथं चांगलं गोष्ट आहे. सांगायचं एक आहे की वाईट गोष्टीतून चांगलं घडलं आणि ते पण चांगल्या लोकांच्या संगतीमुळं. चांगले लोक आम्हाला मिळालेले आहेत, व्ह्युअर्स चांगले आहेत. आपले जेवढे आता व्ह्युअर्स आहेत जे आपल्याला कमेंट करतात, फोन करतात, आपले जेवढे सबस्क्रायबर आहेत ते सगळ्यांचे मनापासून आभार की त्यांनी आम्हाला वेळोवेळी मदत केली, फोनद्वारे बोलून किंवा सपोर्ट केला. त्यांचे सगळ्यांचे प्रेम असेच असू द्या किंवा असंच सहकार्य लाभू द्या. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आणि आशीर्वादामुळे आम्ही ह्या ठिकाणी पण एक भक्ती फार्म चांगला मोठा तयार करणार आहोत. भरपूर प्रमाणात कोंबड्या किंवा पिल्लांची ऑर्डर वगैरे करणार आणि तुम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन हे करतच राहणार आहे की हा व्यवसाय आपण कशा पद्धतीने चांगला करू शकतो. आणि हा ह्या गोष्टीतून मग तुम्ही शिकू शकता की अशा अडचणी ह्या येतच राहतात. अशा अडचणी आल्यानंतर व्यवसाय बंद करायचा नाही, डगमगायचं नाही, पुढे चालत राहायचे, मार्ग निघत असतो. असं जगात कोणतीच गोष्ट नाही की त्या गोष्टीला पर्याय नाही किंवा मार्ग नाही. प्रत्येक गोष्टीला काही ना काही तर मार्ग असतो. आपला एक दरवाजा बंद झाला तर देवाने दुसरा दरवाजा उघडून ठेवलेला असतो. आपण म्हणायचं नाही की माझंही असं झालं तसं झालं. त्यामुळं जगात आणि असा व्यक्ती पण नाही की ज्याला टेन्शन नाही किंवा प्रॉब्लेम नाही. प्रत्येकाला टेन्शन असतं, प्रत्येकाला प्रॉब्लेम असतो, प्रत्येकजण त्या गोष्टींवर मात करून पुढे जात असतो. तर आता तुम्ही बघितलं हे नऊ एकर क्षेत्र आहे. या नऊ एकर क्षेत्रामध्ये आम्ही पाहिजे एवढ्या कोंबड्या करू शकतो. एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की दोन तीन हजार कोंबड्या आम्ही करणार आहोत आणि इथं ते शक्य आहे आणि तसंच आम्ही नियोजन करणार आहोत. तर आता जे आम्ही तिथं बघितलं, तुम्ही बघितलं मगाशी पिल्लं होती, कोंबड्या तुम्हाला दिसल्या नाहीत. साहजिक काय विचार येणार आहे की कोंबड्या दिसत नाहीत. तर असा प्रॉब्लेम होता, अडचणी होत्या ज्या सांगता पण येत नव्हत्या. तर अशा अडचणींच्या वेळेस कोंबड्या ज्या होत्या आमच्याकडे त्या आम्ही काय केल्या, तर जे माझ्या मैत्रिणी झालेल्या आहेत आता दहा बारा जणी ज्या माझ्याबरोबर काम करतात त्यांना मी माझ्या अडीचशे कोंबड्या आणि पंचवीस नर होते आणि सहाशे साडेसहाशे पिल्लं होती, ती त्यांच्या म्हणजे वाटून दिली की त्यांना मी बोलून ग्रुपने विचारलं की तुम्ही असा असा आमचा आता प्रॉब्लेम आहे, तर आमच्या कोंबड्या आम्ही तिथं सांभाळू शकत नाही, एकतर मग दुसरं काय करू शकते, हे सगळंच विकून टाकावं लागणार, विकल्यानंतर हे पुन्हा कधी तयार होणार. मग अशा गोष्टी समजावून घेतल्या त्यांनी आणि मग ते सांभाळायला तयार झालेले आहेत, त्यांच्याकडे म्हणजे त्या दिलेल्या आहेत. आणि आता आपलं जे इथं शेड आहे तयार झाल्यानंतर इथं श आपल्याला कंपाऊंड पण करावं लागणार आहे. सगळं झाल्यानंतर त्या कोंबड्या वगैरे इथं घेऊन येणार आहे आणि नुसतं तेवढ्यावरच नाही अवलंबून राहणार की अजून बरेच कोंबड्या आपल्याला करायच्या आहेत. हे सगळं असं नियोजन चालू आहे. हे सगळं झाल्यानंतर आमचं आता दुसरा म्हणजे एक आता चालू केलं आहे. मागाशीच मी सांगितलं होतं की आपल्या ह्या ग्रामीण भागातच असं सात क कटिंग शॉप आहेत जे आपले सहकारी यांच्याच ओळखीने वगैरे कटिंग शॉप झालेत. काही कटिंग शॉपवाले आहेत त्यांनी स्वतः येऊन विचारपूस करून आम्हाला पण माल पुरवा असा आम्ही करार केलेला आहे त्यांच्यावर. डिसेंबरपासून दर महिन्याला तीनशे माल देणार, तीनशे देशी कोंबड्या देणार. आणि आपल्यामध्ये ह्यामध्ये जर कोण असे असतील की ज्यांना कटिंग शॉपसाठी माल पाहिजे असेल आपल्याकडून तर त्यांनी आम्हाला फोन करा, कॉन्टॅक्ट करा आमच्याशी. आम्ही तुम्हाला तुमच्या कटिंग शॉपला लागणारा माल फक्त देशी आणि देशी, ज्याला देशी पाहिजे असेल त्यांनीच कॉन्टॅक्ट करा. आपण देशी मध्येच काम करतोय. तर अशा लोकांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला माल पुरवण्याची जबाबदारी आमची असणार आहे. आता इथंच आपण सात जणांमध्ये काम करतोय, इथं आपल्याला सातशे आणखी बरेच जेवढं होत होईल एवढे दुकानं करायचे आहेत. आपल्या भक्ती फार्मच्या नावाने नावाने ते लोक कटिंग शॉप चालू करणार आहेत. म्हणजे काही काहींचे आहेत ऑलरेडी चालू, ते लोक आपल्याकडून माल घेणार आहेत. तर अशा पद्धतीचं आम्ही नियोजन केलेलं आहे. ज्या महिला आहेत दहा बारा जणी त्यांच्याकडून पक्षी घेऊन आपण विक्रीचं नियोजन करतोय. तर अजून कोणाला आपल्याशी जोडलं जायचं असेल, कोणाला विक्री करण्यासाठी अडचण येत असेल त्यांनी सुद्धा फोन करा. जे कटिंग शॉपवाले आहेत ज्यांना देशी मालाची गरज आहे त्यांनी सुद्धा कॉन्टॅक्ट करा, त्यांना सुद्धा माल पुरवायची आमची जबाबदारी असणार आहे. तर हे आता अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे. इथं आपण पाहिजे एवढ्या कोंबड्या करू शकतोय, व्यवसाय वाढवू शकतोय. काय व्ह्युअर्स असतील त्यांना काय प्रश्न असतील ज्यांना इथं येऊन विचारायचे आहेत किंवा भेटायचं आहे त्यांनी कधीही येऊ शकताय. फोनद्वारे तुम्ही विचारा, तुमच्या काय अडचणी प्रॉब्लेम असेल ते आम्ही नक्की सांगू.
तर.
असं सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या, सगळ्यांचे आशीर्वाद राहू द्या. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही पुढे अजून आमचं कार्य असंच चालू ठेवणार आहे. तर ह्या व्हिडिओमधनं काय शिकायला भेटलं असेल तर नक्कीच शिका आणि काय तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत ते असेच असू द्या. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.